तानाजी, आपण आपल्या मुलुखाचा फेरफटका मारतो आहोत, पण आम्हाला समाधान दिसत नाही कुठे. कुठे नेऊन ठेवला यांनी हा आमचा महाराष्ट्र? आणि ही माणसं धावतायत कुठं? तानाजी, त्यातल्या त्या एकाला थांबवा बरं जरा, जरा घडीभर बोलू. अहो कोण, अहो कोण तुम्ही? हो समजलं आम्हाला, पण असं वेड्यासारखं धावत कुठे सुटलात? थांबा जरा, थांबा, आम्हाला थोडी माहिती द्या. माहिती? हल्लीच्या महाराष्ट्राची माहिती पाहिजे आम्हाला. आम्हाला एक सांगा, आम्ही गेली काही दिवस महाराष्ट्राचा फेरफटका मारायला निघालोत. काय बोललात? पुन्हा बोला, पुन्हा. काय? आम्ही कोण? जरा धीर धरा, कळेल ना आम्ही कोण कोण आहोत ते आणि कशासाठी आलो आहोत. अहो म्हटलं बघावं काय सुरू आहे सध्या आपल्या महाराष्ट्रात, कसा आहे या काळात आमचा मुलूख. काय बोललात? खूप विकास झाला? होय झाला ना, कोण नाकारतंय? गेली काही महिने फिरतो आहोत आम्ही, तेव्हा दिसतंच आम्हाला. रस्ते झाले, उड्डाण पुलं दिसलीत आम्हाला. ते रस्ते तुमच्या गाड्यांसाठी वगैरे उत्तम आहेत, आमच्या घोड्यांसाठी नव्हे. आणि हो, ही प्रगती व्हायलाच हवी होती, त्याचा अपार आनंद आहेच आम्हाला. अहो चारी दिशेला देखण्या इमारतींची जंगलं अगदी घनदाट दिसतायत. आणि हो, पूर्वी घरात बसून घर सांभाळणाऱ्या आमच्या आया बहिणी देखील तुम्हा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रगतीच्या दिशेने धावतायत. हे बघून देखील मुलूख सुधारल्याचं चित्र उभं होतंय ना डोळ्यापुढे अगदी. आणि मी ही तुमची ही प्रगती विचारतच नाही तुम्हाला. अहो मी विचारतोय, एकीकडे भौतिक सुखाच्या मोहात पडलेला आमचा मुलूख आता लाखपट शिक्षण घेतोय ना, मग दुसरीकडे अशी निर्बुद्धासारखे का वागतायत सर्व? कोणत्या कारणासाठी चालली ही तुमची सगळी उठाठेव आणि असले उद्योग? काय चाललंय काय हे? जाती जातीचे वाद विवाद विकोपाला गेल्याचे बघतो आहोत आम्ही. मी अमुक, मी तमुक, त्याला सुखसोयी आहेत, मला का नाही? अहो असं बोलण्याची वेळ का आली आहे अशी तुमच्यावर? सर्वांसाठी समान सुव्यवस्था नाही का हल्ली? सगळी माणसंच आहेत ना, मग मग रयतेची काळजी घेणारे गेलेत कुठं?
आम्ही वागलो नाही तसं रयतेशी. आम्ही 18 पगड जातींना सोबत घेऊन अनेक लढाया केल्यात, अनेक. आमच्या आऊसाहेबांची आज्ञा पाळून आमच्या आई बहिणींना सुरक्षा देखील बहाल केली आम्ही. आणि नंतर या पवित्र मातीचा मुलूख कायमचा तुमच्या स्वाधीन केला ना. आणि हो, हा मुलूख तुमच्या हवाली करतेवेळी आम्ही बोललो होतो की पुढे हा महाराष्ट्र रयतेच्या रक्षकांनी अगदी विचाराने चालवावा. आमच्या सर्व जाती धर्माच्या पुढील पिढ्यांना अगदी सुखासमाधानानं जगता यावं अशी व्यवस्था उभारावी, हे बोललो होतो आम्ही. पण इथे आम्ही काहीतरी विचित्र बघतो आहोत, काहीतरी अगदी विचित्र. हा असा मुलूख सोडून गेलो नव्हतो आम्ही. आणि आम्ही बोललो होतो ना तेव्हा की आम्ही गेल्यावर आमच्या नावाचा उगाच आव आणू नये. आम्ही घडवलेला इतिहास फक्त तेवढा वारंवार वाचत जावा, म्हणजे ऊर्जा मिळत राहिली असती ना. पण इथे तर ते सर्व संपलेलं दिसत आहे. विचार कुठेच दिसत नाही. मग आचार कुठून दिसणार? आमचे फक्त पुतळे दिसत आहेत मोक्याच्या ठिकाणी, आणि ते आमच्या नावाने असंख्य संस्था उभ्या केलेल्या दिसत आहेत इथे. काल परवा आमचाच जन्मदिवस साजरा होताना आम्ही पाहिला, तेव्हा तर अक्षरशः चीड आली, चीड. अहो चीडच काय, चक्क डोक्यात शिळकच गेली. काय बोललात? का येऊ नये चीड? आमच्या जयंतीचे मोठमोठे फलक घेऊन त्या मिरवणुका आम्ही न्याहाळत होतो. ढोल ताशे तर फार कमी दिसले आम्हाला, पण तुमचा तो अलीकडचा काय म्हणतात त्याला, तो डीजे, हा तो डीजे बीजे काय तो, किती आवाजाचा उद्रेक. अरे काय वेडे झालात की काय तुम्ही? परीक्षा सुरू आहे ना सध्या लेकरांच्या. हो, आमची आठवण म्हणून करत आहात ते मान्य आहे, हा तुमचा मोठेपणा आहे, पण तो केवढा आवाज. ती मिरवणूक नाही, आम्हाला तर अक्षरशः धिंगाणा दिसला, धिंगाणा. त्या नाचणाऱ्या आमच्या आया बहिणी देखील होत्या त्यात. काय चाललंय आणि काय रे, त्या एका प्रांतात एका मिरवणुकीमध्ये तर चक्क एका गुंडाचे नाव दिसले एका फलकावर, आणि कळत नाही त्याची तसबीर घेऊन विक्षिप्तासारखे नाचत होते काही लोक, ते फलक घेऊन त्याच्या नावाचं.
आणि काय रे ते दुसरीकडे हम हिंदू है हम हिंदू है हे लिहिलेले काही फलक असेही दिसले आम्हाला. अरे वेड्यांनो, तुम्ही हिंदू आहात ना, हे तुम्हाला ठाऊक आहे ना? अरे साधं कळत नाही का तुम्हाला? एका हातात भगवा ध्वज होता ना तुमच्या, तेवढा भगवा रंग पुरेसा नाही का कुणाला कळायला? आणि हो, असा सांगून सांगून धर्म जपल्या जातो का रे? सांगून सांगून असं तुमच्यासारखं वेडं होऊन आम्ही मुलखात सांगत फिरलो असतो, असं तुमच्यासारखं वेडं होऊन आम्ही मुलुखात सांगत फिरलो असतो ना, तर आमचे गनिमी कावे झाले असते का शक्य? नाही. त्या आग्र्याहून सुटका नसती झाली आमची कधीच. हा, आणि हो सांगा, बरं आठवलं वेळीच, तो कोण रे तो कोण सोलापूरकर? हा, म्हणे सुटका करून घेण्यासाठी आम्ही लाच दिली. लाच? काय बोडख्याचा इतिहास वाचलाय रे तुम्ही? काय चाललंय, काय चाललंय हे? हा असा महाराष्ट्र आमचा मुलूख नव्हे, ध्यानात घ्या. अरे आमचे पुतळे, शोभायात्रा आणि आरत्या करून आव आणणे म्हणजे हिंदुत्व जपणे नव्हे. असं कमरेचं सोडून बोडख्याला का बांधतात? काही अब्रू वगैरे राहिली की नाही रे? काल परवा काय ते काही तरणी ताठी शिकली सवरली मुलं, तरुण मुलं दिसली आम्हाला तुमच्या त्या रस्त्यावरून जाताना. बेरोजगारीचे फलक दिसले आम्हाला त्यांच्या हातात. आम्ही आमच्या मावळ्यांना विचारपूस केली तेव्हा आम्हाला धक्काच बसला. अहो ते तरुण, त्यांच्या हाताला काम नाही म्हणे, ते काम मागत आहे, तुम्ही त्यांना राम दाखवतात. अरे घडतंय काय हे? राम दाखवण्यासाठी नसतो, तो जगण्यासाठी असतो. काय वाचलं डोंबल्याचं रामायण तुम्ही? आणि काय तो भयानक प्रकार. अरे ते मुकाट्याने ते तरुण मुलं चालले होते रस्त्याने, त्यांचे आंदोलन मुकाट्याने करीत होते ते. आणि तुमचे ते काय म्हणता अलीकडे त्यांना, हा होय ते, हा पोलीस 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 त्यांच्यावर बेलगाम लाठीमार करीत होते. इतकी बिशात कशी त्यांची? कुणी फरमान दिले त्यांना लाठीमार करण्याचे आदेश कुणी दिले त्यांना? बहिर्जींना सांगितलं आम्ही, जरा तपास घ्या त्यांचा. आणि त्या आमच्या पलीकडच्या मुलुखात कशाची गर्दी करताय रे एवढी? त्या तिकडं काही महाकुंभ मेळा सुरू आहे म्हणे.
त्या त्या काय ते तानाजी, हां, त्या इलाहाबादला, हां होय, तेच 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 तुम्ही केलेलं ते नामकरण, काय ते प्रयागराज म्हणे त्याला. हो आहे ना, आहे ना, त्या आमच्या नद्या, ती संगम अगदी पवित्र आहेच, यात तीळ मात्र शंका नाही. परंतु एवढी गर्दी करताय एकाच वेळी एकाच दिवशी, अरे त्या नद्यांचा श्वास कोंडेपर्यंत त्यांचा गळा दाबताय का? अरे काही वेडेबिडे झालेत की काय? ते पवित्र आणि निर्मळ गंगाजल मलिन करत आहात. अरे स्नानाला गेले ते ठीक आहे, स्नान करा ना, कोणी रोखलं तुम्हाला? अगदी योग्यच कर्तव्य आहे ते, पण तिथे त्या पवित्र पाण्यात हार फुलं फेकत आहेत सर्व. तुमच्या जवळचा केर कचरा त्या गंगेत फेकत आहात. लाज वाटत नाही? ही कुठली भक्ती झाली तुमची? हे असंच चालत राहिलं तर आमच्या पवित्र नद्या गंगा, यमुना, सरस्वतीच्या काय हाल अपेष्टा होतील? अरे याच पवित्र नद्यांच्या नावाने ओळखल्या जातो आमचा हा मुलूख, आमचा हा देश. त्याची काही किंमत उरली आहे की नाही तुम्हाला? लावण्यामागं धावणं, जिकडे वारा तिकडे पडत आहात सैरावैरा. आणि सर्व, आणि त्या तिथल्या चेंगराचेंगरीत निष्पाप जीव गेल्याचं समजलं आम्हाला. त्या प्रांताचे कोण आहेत मुख्य? कोण आहेत मुख्य ते? काय नाव त्यांचं? योगी. त्यांना म्हणावं, गर्दी सांभाळता येत नाही तर कशाला आवतन देत फिरायचं जगभर? सांगा तानाजी, त्यांना सांगा जरा आवराव म्हणावं स्वतःला. क्षीण आला आहे, अगदी क्षीण आला आहे, अगदी क्षीण. आम्हाला हे तुमचे सगळे प्रताप पाहून वीट आला आहे, राग येतोय, काहीतरी विचित्र घडतंय. आणि एका चावडीवर काही शेतकरी दिसले आम्हाला त्या विदर्भाच्या वाटेत. काय बापरे, काय किती उद्विग्न होऊन बोलत होते ते. तुमच्या त्या सरकारच्या नावाने बोंबा मारत होते बिचारे. काही जण त्यातले अमाप वाढलेल्या महागाईबद्दल चिडताना दिसले आम्हाला. आम्ही ज्या दिशेने महाराष्ट्रात फिरतो आहोत त्या सर्व दिशेने पुरता हलकल्लोळ. त्या परळी बीडकडे काही वेगळेच कार्यक्रम आरंभ झाले आहेत म्हणे. दूरवर काही शामियाने झळकलेत, लोकांचा आक्रोश दिसला. तेव्हा आम्ही तानाजींना विचारलं, म्हटलं तानाजी हा काय प्रकार आहे जरा बघा. तानाजींनी अगदी जवळ जाऊन पाहिलं तेव्हा ते तानाजी येऊन मला सांगतात, एका संतोष नावाच्या निरपराध सरपंचाची दिवसा ढवळ्या हत्या झाली म्हणे, आणि गेली 2 महिने त्याचे कुटुंब न्याय मागते आहे, मोर्चे काढते आहे, पण त्यांना न्याय मिळेल असं वाटत नाही.
असं म्हणालेत. किती भयान आहे हे सर्व, किती भयान, किती भयानक. काही लाजाबिजा वाटू द्या म्हणावं त्यांना. कुणाला म्हणजे? तुमच्या राज्यकर्त्यांना. होय, कोण आहेत ते? काय नाव, काय त्यांचं नाव काय? बोला बोला. का बरं नाव सांगायचं नाही? का नाही सांगायचं त्यांचं नाव? कोण लागून गेलेत ते? घाबरू नका, सांगा. बोला बोला, स्पष्ट बोला. घाबरण्याची गरज नाही, आम्ही आहोत की, काही होणार नाही तुम्हाला. तानाजी काहीतरी बोलतायत ते, थांबा जरा, बोलू द्या त्यांना.
नाही नाही, घाबरत नाही महाराज, मी बिलकुल नाही घाबरत, अजिबात नाही.
बोला बोला बोला.
तुम्ही इतका वेळ बोलत आहात तेव्हा मला आता कळलं की तुम्ही महाराज आहात. तुम्ही अचानक इतक्या काळानंतर महाराष्ट्रात साक्षात पुढे दिसले म्हणून थोडी भोवळ आली होती महाराज. आता ठीक आहे, आनंद झाला तुम्हाला बघून. तुम्हीच आम्हाला ही सुरक्षित भूमी आमच्या हाती हवाली केली होती महाराज. तुमच्या पाठीमागे महाराज, तुमच्या पाठीमागे इथे खूप काही चाललं आहे बघा, खूप काही. महाराज सांगू शकत नाही तुम्हाला. तुम्ही साक्षात छत्रपती माझ्या पुढे उभे आहात म्हटल्यावर मी एकदम अवाक झालो महाराज. काय काय सांगू इथले गाऱ्हाणे तुम्हाला, किती गाऱ्हाणे सांगू महाराज. अहो महाराज, मतिभ्रष्ट झाल्यासारखे वागत आहेत इथले सर्व. विशेष म्हणजे इथले राज्यकर्ते महाराज, सर्व पक्ष आणि पार्टीचे इथले नेते अलीकडे महाराज फक्त स्वतःसाठी जगतायत, स्वतःसाठी. दिवसा ढवळ्या हल्ले होत आहेत सामान्य जनतेवर, दिवसा ढवळ्या महाराज. शिक्षण संस्था उभ्या केल्या आहेत यांनी, इथं मुलं बाळं चांगली शिक्षण घेत आहेत, पण महाराज आमची मुलं नाहीत हो शिक्षण घेऊ शकत. ती श्रीमंतांची मुले आहेत महाराज, कारण अमाप खर्च येतो आहे शिक्षणाचा. आम्ही गरीब माणसं कुठून आणणार एवढा पैसा? इथे सर्व काही महाग झाला आहे महाराज अलीकडे. अगदी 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 जगणंच महाग झालं आहे महाराज, अगदी जगणं महाग झालं आहे महाराज. आजारपण तर येऊच नये असं वाटतं, कारण सरकारी दवाखाने तुडुंब भरले आहेत, व्यवस्था कोलमडली आहे महाराज. खाजगी डॉक्टर मनमानी पैसा मागतात महाराज, मनमानी. महाराज माझा एकुलता एक मुलगा, एकुलता एक मुलगा महाराज, पैसे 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 नसल्यामुळे दगावला महाराज, दगावला.
दगावला महाराज मागच्या महिन्याला. कमावता एकटाच होता तो, एकटाच होता महाराज. आता कुणासाठी जगावं, कुणासाठी जगावं महाराज? 2-3 एकर शेती आहे, पण शेतमालाला भाव नाही. इतर तरुण मुले फिरतायत ते तुम्ही पाहिलंच थोड्या वेळापूर्वी महाराज. आया बहिणी सुरक्षित नाही महाराज इथे. आणि तो सरपंच संतोष देशमुख गेला बिचारा, जीवाने जीवाने गेला. मारेकरी राज्यकर्त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहे म्हणतात. हां महाराज, गरिबांना असं उघड बोलता देखील येत नाही रस्त्यावर. अलीकडे महाराष्ट्रात खूप कठीण झालं आहे महाराज. परळी बीडला तर थैमान घातला आहे त्या गुंडांनी. मी नाव सांगत नाही महाराज, पण एक नेता त्या गुंडांच्या पाठीशी असल्याचं लोक बोलत आहेत. अतिशय गंभीर आहे महाराज हे सर्व. सरकार म्हणेल तसं पोलीस वागतायत महाराज. आता गरिबांना न्याय नाही इथे. तो परभणीचा संतोष सूर्यवंशी पोलीस कोठडीतच गेला महाराज, पोलीस कोठडीत. हा कवी, लेखक, पत्रकार, समाजसेवक देखील खूप घाबरले आहेत इथले. कर्मकांड, थोतांड आणि बुवाबाजीकडे परत जातो आहे हा महाराष्ट्र महाराज. दाभोळकर गेले, आता ते राहिले नाहीत, त्यांनाही संपवलं. पण यावर कुणीच काही स्पष्टपणे बोलत नाही महाराज. एकीकडे महाराज मराठी भाषेला सरकारने अभिजात दर्जा दिला आहे आणि दुसरीकडं हजारो मराठी शाळा बंद होत आहे महाराज, बंद होत आहे कायमच्या. कुणी मराठा, कुणी कुणबी, कुणी बंजारा, कुणी वंजारी, हिंदू मुसलमान हे सर्व चाललं आहे हल्ली महाराज. महत्वाचा मुद्दा घेऊन कुणीच बोलायला तयार नाही. सर्व घाबरलेले आहेत सध्या. कुणाला केव्हा कारागृहात पाठवतील आणि कुणाला कायमचं संपवतील हे सांगता येत नाही महाराज. निवडणुकांमध्ये पैशांचा महापूर वाहतो आहे. मत मागण्यासाठी नेते पुढारी अमाप पैसा खर्च करतायत महाराज. शिक्षण क्षेत्रातील अनेक संस्थांना अनुदान नाही. अतिशय विदारक आहे महाराज, अतिशय. दिवस रात्र हिंदू मुसलमान. आता राम रहीम नाही, आता रामामधला रहीम नाही महाराज. हाताला काम नाही, फक्त राम आणि रामच उरलाय, फक्त राम. महागाईने खिसे रिकामे होऊन चालले आहेत महाराज. राजकीय क्षेत्रात स्वैराचार, भ्रष्टाचार सुरू आहे. हे सर्व लपविण्यासाठी प्रत्येकाला सांगतात आणि म्हणायला लावतात महाराज, गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू. महाराज महाराज बरंच झालं तुम्ही आलात. त्यांना तुम्ही भेटा महाराज, किंवा संदेश द्या त्यांना, संदेश द्या महाराज. नाव सांगायची देखील भीती वाटत आहे त्यांची. बस आता पुरे झालं, मी निघतो महाराज. कुणी ऐकून घेईल तर.
मुश्किल होईल मला, मलाही जावं लागेल कारागृहात. महाराज, नाव लिहून घ्या तुमच्याकडे. तसे ते राज्यकर्ते तर 3 आहेत महाराज, पण त्यातल्या एकाचं नाव सांगतो जे मुख्य आहेत. त्यांचं नाव आहे महाराज जीवघेंद्र गुंडणवीस. जीवघेंद्र गुंडणवीस. चलतो, निघतो मी.
अहो अहो अहो, थांबा जरा, थांबा जरा, थांबा, आणखी बोला काही. गेला वाटतं. तानाजी, बहिर्जी, हंबीररावांना सांगा एक पत्र लिहावं म्हणा त्यांना. कोण आहेत ते गुंडणवीस? आम्ही प्रत्यक्ष भेटणार नाही त्यांना, कारण हा प्रकार सहन होत नाही आम्हाला. राग अनावर होऊ शकतो आमचा, म्हणून त्यांना पत्रच दिलेलं बरं राहील. आणि हो, त्या पत्रात लिहा, रयतेकडे लक्ष द्या जरा म्हणा त्यांना, सांगा रयतेकडे लक्ष द्या म्हणाव, नाहीतर नवा राजा तयार होईल पुन्हा अगदी आमच्यासारखाच. त्यांच्याकडे आमच्या त्या जुन्या तलवारी नसेल म्हणावं. तलवारीचा एखादा वार वाया जात असतो, जाऊ शकतो, पण तुमच्या त्या अलीकडच्या बंदुका फार घातक आहेत. प्रत्येक फैरी थेट छातकाळात शिरतात म्हणावं त्यांना. उगाच रक्तांचे पाट पुन्हा वाहू नये या महाराष्ट्रात. वेळीच आवरा म्हणावं त्यांना स्वतःला आणि तुमच्या त्यांच्या त्या टोळीला. चला तानाजी, मावळ्यांना सांगा, निघूयात आपण. जय भवानी.